नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती जपणारी थाळी म्हणजे आजची थाळी आहे. आज मी महाराष्ट्रीयन मराठमोळी पारंपरिक पद्धतीने केलेल्या भाज्या कशा केल्या ते दाखवणार आहे. सर्वप्रथम मी राजमाची भाजी कशी केली ते दाखवणार आहे. पाव किलो ओला राजमा मोड आलेला घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घालून मी कुकरला तीन शिट्ट्या काढून घेतल्या. राजमाला काही ठिकाणी घेवडा तर काही ठिकाणी डारकूच्या शेंगा बोलतात. तुमच्या इकडे राजमाला काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हा ओला मोड आलेला राजमा आहे. हा दोन शिट्ट्यामध्ये मस्त शिजला आहे. बिडाच्या तव्यामध्ये मी तीन पळी तेल घातलं, जिरं चांगलं फुलवून घेतलं आणि दोन मोठे कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये टाकून चांगले परतून घेतले. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतला आणि दोन मोठे टोमॅटो यामध्ये टाकून तेही चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ जरा बेताने, कारण आपण राजमा शिजवतानाही अर्धा चमचा मीठ टाकलं होतं. यामध्ये मी हळद अर्धा चमचा टाकलेला आहे आणि एक मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून टॅमॅटो चांगला मऊ करून घेतला. आता यामध्ये दीड मोठे चमचे मी कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी चटणी टाकत आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि चांगले परतून घेतले आहे. या ठिकाणी तुमच्या घरचा कोणता वापरण्यातला मसाला आहे तो तुम्ही टाकू शकता, पण एक चमचा गरम मसाला टाकायला विसरू नका. आता मी शिजवलेला राजमा यामध्ये टाकून चांगलं परतून घेतलं. परत मी एक मिनिटभर मंद आचेवर भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. बघू शकता भाजीला छान तेल सुटलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मंडळी, कुठलंही वाटण घाटण न घालता या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. भाजी खूप छान होते आणि बिडाच्या तव्यावर तर अप्रतिम चव लागते. बघू शकता भाजी छान झालेली आहे आपली. आता भाजी तर झालेली आहे, आता मला भात करायचा आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक ग्लास मी तांदूळ घेतलेला आहे. तीन वेळा स्वच्छ धुतलं आणि दोन ग्लास पाणी त्यामध्ये घालून एक चमचा मीठ घालून मी कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊन भात चांगला शिजवून घेतला. भाजी बाजूला ठेवली. भातही माझा झाला आहे. भाजी मी एका टोपामध्ये काढून घेतली आणि त्याच तव्यामध्ये मी खरडा करणार आहे. तर मी जो खरडा करणार आहे तो पूर्वी माझ्या आजी ह्याच तव्यामध्ये करायची. हा माझ्या आजीच्या हातचा तवा आहे, बिडाचा आहे. ती माझ्या आजीची आठवण आहे. भाकरी झाल्यावर ह्याच तव्यामध्ये ती खरडाही करायची. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, पूर्वी भाकरी झाल्यावर त्याच तव्यावरती भाजी किंवा असा खरडा केला जायचा आणि तेही चुलीवरती. बिडाच्या तव्यावरती भाजी खूप छान होते. तुमच्याकडे असेल तर नक्की ट्राय करून बघा किंवा तुम्हाला माहितीही असेल, तुम्ही करतही असाल. बघू शकता तव्यामध्ये आधी मी फ्रेश मिरच्या होत्या त्या टाकल्या कट करून आणि माझ्याकडे आधी मिरची जी शिल्लक होती ते पण मी यामध्ये टाकलेली आहे. एक दोन चमचे मी तेल घातलेले आहे आणि चांगले भाजून घेऊन त्यामध्ये एक चमचा मीठ घातले. मिरचीला चांगले डाग पडेपर्यंत भाजायचं आणि भरपूर ह्यामध्ये मी लसूण टाकून तोही भाजून घेतला. खरडा करण्याची पद्धत माझ्या मम्मीची, आजीची आहे, मी तुम्हाला शेअर करत आहे. पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतोच खरडा. यामध्ये कांदा शेंगदाणे काही घालायचं नाही आहे, फक्त एक चमचा जिरे घातलेले आहेत मी इथे. पूर्वी असाच खरडा करायचे.
फक्त मिरची, भरपूर लसूण आणि जिरे आणि त्याच पद्धतीने एकदा ट्राय करा, मस्त फ्लेवर येतो आणि मस्त लागतो खरडा असा. गॅस बंद करायचा आणि एक पाच ते दहा मिनिटांनी थंड झाल्यावर थोडं कोमट असतानाच असं तांब्यानी ठेचून घ्यायचं, पटकन होतं. ओबडधोबडच ठेवायचं, मस्त लागतो. या खरड्यासोबत गरमागरम ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकरी असली की खूप छानच. गरमागरम ज्वारीची भाकरी घ्यायची, त्याच्यावर हा खरडा घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं कच्चं तेल घालायचं आणि दही याच्यासोबत मिक्स करून हा खरडा खावा, खूप छान लागतं. बघू शकता आपला मस्त खरडा ओबडधोबड छान झालेला आहे, मस्त चव लागते. या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. भात झालेले आहे, भाजी झालेली आहे आणि खरडाही झाला आहे. आता मी तुम्हाला वांग वरण्याची आमटी करून दाखवणार आहे. वांग वरण्याची आमटी पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी जास्त प्रमाणात केली जाते. हा वरणा आहे, तुम्ही याला काय म्हणता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कोकणामध्ये याला पावटा बोलतात, तुम्ही काय बोलताय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तीन ते चार काटेरी वांगी मी चांगले उभे कट करून पाण्यामध्ये ठेवून दिले. एका टोपामध्ये दोन ते तीन पळी तेल घेतलेलं आहे आणि जिरे चांगले फुलवून घेतले. जिरे चांगले फुलल्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकून तोही चांगला परतून घेतला. कांदा थोडा परतून घेतला आणि त्यामध्ये मी वरणा टाकलेला आहे सगळा. वरणा चांगला त्यामध्ये मी परतून घेतला. वरणामध्ये चांगला भाजून घ्यायचा, पटकन शिजतो. या ठिकाणी मीठ घातलेलं आहे एक चमचा आणि चांगलं भाजायचं. वरणामध्ये मीठ उतरतं आणि त्याची चव चांगली लागते. मंद आचेवर एक मिनिटभर चांगलं भाजून घेतलं आणि मी दोन मोठे टॅमॅटो यामध्ये टाकून तेही चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि एक मिनिटभर मंद आचेवर मी झाकण ठेवून हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. या प्रोसेसमध्ये मीठ चांगलं वरणामध्ये उतरतं आणि वरणा चांगला शिजतोही. आणि आपल्याला आता या ठिकाणी वांगी टाकायची आहेत. वांगी मी सगळी टाकून घेतली आणि चांगलं परतून घेतलं. वांगी चांगली परतून घेतली. वांगी परतल्यानंतर ह्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली आणि एक चमचा हळद टाकलेली आहे या ठिकाणी. एक चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि हे सगळं एकत्र मी फिरवून घेतलं. यामध्ये मी मोठे दोन चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी टाकणार आहे. तुमच्या घरचा वापरण्यातला कोणताही मसाला तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, पण एक चमचा गरम मसाला टाकायला विसरू नका. आता चांगले परतून घ्यायचं आणि यामध्ये मी एक मोठा तांब्या पाणी ओतून घेणार आहे. वरणा वांग्याची पातळ आमटी खूप छान लागते. या पद्धतीने नक्की ट्राय करा. कधी केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरी चुरूनही यामध्ये खाऊ शकता. आता मी या आमटीला चांगली उकळी आणून दिली आणि भरपूर खोबऱ्याचा किस यामध्ये टाकलेला आहे मी. यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. तुम्ही ओल्या नारळाचा किस टाकला तरी चालेल. मिनिटभर चांगली आमटी शिजवून घ्यायची, खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. चला तर मंडळी, ताटात वाढलेली राजमाची भाजी आणि तुम्हाला वांग वरण्याची आमटी आणि महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेला खरडा दाखवला आहे कसा करायचा तो.
या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहे हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मलाही कळू दे की माझा हा व्हिडिओ कोण कोण पाहत आहे किंवा कुठल्या गावात, कुठल्या शहरापर्यंत पोहोचला आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.